akola शहरातील गोरक्षण रोड या भागात एका इमारतीमध्ये SR Patil नावाची शैक्षणिक संस्था कार्यरत आहे. मात्र या इमारतीचं बांधकाम अनधिकृत असून न्यायालयानं अवैध बांधकाम पाडण्याचे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशाचं पालन व्हावं अशी मागणी नागरिकांनी पत्रकार परिषदेत केली. या संदर्भात महानगरपालिका आयुक्तांकडे तक्रार वजा मागणी करण्यात आल्याची माहिती. या इमारतीला निवासी उपयोगाकरता एकूण 141 चौरस मीटर बांधकामाची परवानगी आहे. यात मंजूर नकाशापेक्षा 503 चौरस मीटरचं अनधिकृत बांधकाम करण्यात आलं आहे. तर या संस्थेच्या वतीनं महाविद्यालय आणि कॉन्व्हेंट शाळा सुरू करण्यात आली आहे. मात्र महानगरपालिका आणि शिक्षण विभागाचे सर्व नियम धाब्यावर बसवून हा प्रकार बिनभोपाळपणे सुरू आहे. तसंच या इमारतीचं कोणत्याही प्रकारचं फायर ऑडिट झालेलं नाही. तसंच कोणताही फायर सेफ्टी प्रोटोकॉल न पाळता या इमारतीत प्रवेश करण्याकरता केवळ एकच मार्ग आहे आणि तो देखील अरुंद आहे. त्यामुळे इथं शिक्षण घेणाऱ्या जवळपास 1500 विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आहे. तर या शैक्षणिक संकुलाचं संपूर्ण बांधकाम हे नियमबाह्य आहे असा आरोप करण्यात आला आहे. तर हे बांधकाम विनाविलंब पाडण्याची लेखी सूचना akola मनपाच्या प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली होती. यावर संस्थेच्या वतीनं न्यायालयात स्थगिती मागितली होती. मात्र न्यायालयानं ही याचिका धुडकावून लावली होती. मात्र मनपा प्रशासनानं अजूनही न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलेलं नाही. त्यामुळे हे अवैध बांधकाम त्वरित पाडावं अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
स्थानिक गोरक्षण रोडवरील SR Patil विद्यालयासंबंधी परिसरातील नागरिकांनी त्याच्या अनधिकृत बांधकामासंबंधी तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने महानगरपालिकेने त्याची मोजणी करून त्यांना पाडण्याची नोटीस दिली. जे 141 स्क्वेअर मीटर बांधकाम मंजूर असताना त्यांनी 500 स्क्वेअर मीटर बांधकाम केलं. त्या नोटीसला SR Patil महाविद्यालयाच्या प्रशासनाने कोर्टात गेले. कोर्टाने त्यांना तात्पुरता मनाई आदेश दिला व मान्य न्यायालयाने तात्पुरता मनाई आदेश देऊन त्याचं रीतसर कायद्यानुसार त्याच्यावर कारवाई करावी असे सांगितले. तर आम्ही माननीय आयुक्त मनपा यांना भेटायला गेलो आणि त्यांना निवेदन दिलं की जे माननीय न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार पुढील कारवाई लवकरात लवकर करावी.